मी डॉक्टर राजेश साठे, मी प्रॉपर लोहगावचा आहे आणि गेल्या अनेक वर्षामध्ये रिअल इस्टेटमध्ये काम करत अस काम करत आहे. अनेक छोटे मोठे प्रोजेक्ट मी यापूर्वी केलेले आहे, परंतु माझ्या स्वप्नातील माझा ड्रीम प्रोजेक्ट म्हणजे गोल्डन जेजुरी. हा प्रोजेक्ट जेजुरी मोरगाव हायवेला जेजुरी हद्दीमध्ये हा नव्याने प्रोजेक्ट साकारत आहे. हा प्रोजेक्ट साधारणतः वीस एकरमध्ये आहे. हा प्रीमियम एनी बंगलो प्लॉटचा प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टची प्रोजेक्टमध्ये साधारणतः अडीचशे प्लॉट्स आहेत. प्लॉट साईज ही साधारणतः एक गुंठ्यापासून पाच गुंठ्यापर्यंत आहे आणि या प्लॉटचा एफ एस आय हा वन पॉईंट एट फाईव्ह आहे. म्हणजे आपण जर एक गुंठा जागा घेतली तर आपल्याला बांधकाम दोन गुंठ्याचं मिळतं. म्हणजे साधारणतः आपण जागा जागेचं पैसे किंवा जागेची किंमत ही एकच गुंठ्याची देतो, परंतु आप आम्ही त्यांना डबल प्लॉट देतो, कारण एफ एस आय हा वन पॉईंट एट फाय. त्याचं कारण आहे असं आहे की या प्रोजेक्टमध्ये जे अंतर्गत रस्ते आहेत हे रस्ते साधारणतः पंधरा मीटर म्हणजे पन्नास फूट, बारा मीटर म्हणजे चाळीस फूट आणि ती नऊ मीटर म्हणजे तीस फूट असे प्रशस्त अंतर्गत रस्ते आहेत. रस्त्याच्या दोन्ही साईडला फुटपाथ आहे, त्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन आहे, पाण्याची लाईन आहे, पिण्याच्या पाण्याची लाईन, वापरण्याच्या पाण्याची दोन कनेक्शन आपण प्रत्येक प्लॉटला दिलेले आहेत. प्रत्येक प्लॉटला वॉल कंपाऊंड केलेलं आहे, नेमप्लेट दिलेली आहे, स्ट्रीट लाईट आहेत. त्यानंतर प्लॉटला प्रत्येक प्लॉटला एक झाड आहे. साधारणतः या प्रोजेक्टला पुरेल अशा पद्धतीने आपण तीन लाख लिटरची टाकी या प्रोजेक्टमध्ये केलेली आहे. आपल्या प्रोजेक्टमध्ये एक जुनी विहीर आहे, त्या विहिरीला कंटिन्यू बाराही महिने अतिशय मोठ्या प्रमाणात पाणी असतं आणि या पाण्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या प्रोजेक्टला पुरेल एवढं पाणी आपल्याकडं उपलब्ध आहे. आणि या याशिवाय आपल्याला जेजुरी नगरपालिकेच्या माध्यमातून सुद्धा यानंतर कनेक्शन मिळणार आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची किंवा वापरण्याच्या पाण्याची कमतरता या परिसरामध्ये या प्रोजेक्टला भासणार नाही. या प्रोजेक्टच्या आजूबाजूला एम I D C, आपल्या प्लॉटला लागूनच एक किलोमीटरच्या अंतरामध्ये एम I D C आहे की जेथे अतिशय चांगल्या प्रकारचे कंपनीज या परिसरामध्ये आहेत. बर्जर पेंटची कंपनी आहे, त्यानंतर अतिशय मोठ्या मोठ्या नावाजलेल्या कंपनी या परिसरामध्ये आहेत. आपल्या मन आपल्या प्रोजेक्टपासून चौदा किलोमीटर अंतरावर अष्टविनायकपैकी एक मोरगावचा पहिला गणपती आपल्या प्रोजेक्टला लागून आहे. आपला प्रोजेक्ट हा पालखी महामार्गाच्या अतिशय जवळ आहे. रेल्वे स्टेशनपासून पाचशे मीटरच्या अंतरावर हा प्रोजेक्ट आहे. कनेक्टिव्हिटी अतिशय सुंदर आहेत. मेन हायवे जवळपास एकशे वीस मीटरचा हायवे आहे आणि नव्याने पुरंदर एअरपोर्ट जे परवाच केंद्रीय मंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांनी आपल्याला अनाऊन्स केलं की लवकरात लवकर हे पुरंदर इंटरनॅशनल एअरपोर्ट हे चालू होत आहे. त्यामुळे या परिसरामध्ये नागरिकांची मागणी होती की अतिशय म्हणजे चांगला प्रोजेक्ट या परिसरामध्ये संबंध पुरंदर तालुक्यामध्ये येणे प्रोजेक्ट हा आपण पाहिले तर अतिशय कमी प्रमाणात आहेत, परंतु अतिशय चांगल्या ॲम्युनिटीज, अतिशय चांगल्या पद्धतीनं नटवलेला किंवा मेंटेन केलेला असा प्रोजेक्ट कोणताच नाही आहे. म्हणजे अतिशय तुम्ही हडपसरपासून बारामतीपर्यंत जरी गेला तरी असा प्रोजेक्ट तुम्हाला पाहावयास मिळणार नाही. अगदी बारामती शहरात जरी गेला तरी एवढ्या ॲम्युनिटीज कोणत्याही प्रोजेक्टमध्ये नाहीत. आपण ज्या ॲम्युनिटीज देतो तीसपेक्षा जास्त ॲम्युनिटीज या प्रोजेक्टमध्ये देतो आहे. त्यामध्ये क्लब हाऊस आहे, मंदिर आहे, ॲम्पी थिएटर आहे, पिण्याच्या पाण्याची स्विमिंग पूल आहे, पिण्याच्या पाण्याची टाकी आहे, सिनियर सिटीजनचा सिटआउट आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, ॲम्पी थिएटर आहे, त्यानंतर ओपन जिम आहे, jogging track, tennis court, basketball court, म्हणजे अतिशय चांगल्या ड्रेनेज, पाणी, वॉटर, सेपरेट डी पी, संपूर्ण प्रोजेक्टला R C C wall compound आहे, दोन कमानी आहेत, सिक्युरिटी केबिन आहे, एंट्री गेट वेगळं, एक्झिट गेट वेगळं, गार्डन वेगळं, चिल्ड्रन प्ले एरिया आहे.
Tennis court.
म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी आपल्या त्या भागातील लोकांना ॲम्युनिटीजसाठी बाहेर कुठे जावं लागणार नाही, अशा पद्धतीचा प्रोजेक्ट आम्ही जेजुरीमध्ये साकारत आहेत. या प्रोजेक्टचं कोडनेम आता आपण गोल्डन जेजुरी असं ठेवलेलं आहे आणि नितीन गुप्ता यांच्या माध्यमातनं, मेस्ट्रो रिअलटेकच्या माध्यमातनं मार्केटिंग स्ट्रॅटेजी किंवा मार्केटिंग स्ट्रॅटेजिक पार्टनर म्हणून आम्ही त्यांची निवड केली. अतिशय चांगलं काम नितीन गुप्ता सर आणि त्यांची टीम या परिसरामध्ये, पुणे शहरामध्ये किंवा ॲब्रॉड अतिशय चांगल्या पद्धतीचं काम गेल्या काही वर्षापासून ही कंपनी करते.
Sure, uh, Doctor Sathe has already briefed uh, in detail about the project amenity, the location advantage and why to invest. So it's an amazing opportunity, as the name suggests. It's a golden codename Golden Jejuri, and it's a golden opportunity for all the investors uh, who are who are looking forward for uh, growing their investment multifold, or who wants to live in a tranquility peace of uh, the location Jejuri, which is very close proximity to Pune. And uh, some of the key advantage of investment in Jejuri is uh, it's the proximity to the upcoming Purandar Airport, uh, the, the Jejuri temple itself, which is driving the economy. If I have to draw a parallel uh, of Jejuri, I will draw a parallel with Ayodhya. Uh, the way Ayodhya has developed, the entire economy is uh, you know revolving around the temple, the Ram Mandir temple, the new airport coming, so much of investment is coming to that temple. So Jejuri is the uh, cultural capital of Maharashtra, which is developing on the same lines the way Ayodhya is developing. Also, if I have to uh, draw a parallel, why the why this invest, investment is a great golden opportunity of investment. If I have to draw a parallel again, I will draw with the Navi Mumbai Airport. The way Navi Mumbai Airport has come up uh, in last ten years, the land prices of Panvel area, the Navi Mumbai area and that area has grown uh, multifold.
Approximately in last ten years, the prices of land has grown twenty x. So similarly, the, it is the proximity of Jejuri, this land parcel is to Purandar Airport, where people can expect similar kind of returns in the days to come. Project work is ninety percent completed. The drainage line, the lighting, the internal road, the boundary wall, the name plate, everything is completed. So it's uh, ready to move in project. You want to build your house. Another biggest U S P of this project is the F S I of one point eight five, which is normally, uh, not given in any plotted development in the surroundings. So come invest before the inventory gets sold. So rush your entries fast and, uh, avail this golden opportunity to invest in gold, uh, code name Golden Jejuri. Thank you.